नमस्कार. 100 दिवस 100 राजकारणी ह्या आपल्या सिरीजमध्ये आज जे राजकीय व्यक्तिमत्व आपण बघणार आहोत ते व्यक्तिमत्व म्हणजे अहमदनगर दक्षिणचे माजी खासदार अर्थातच सुजय विखे पाटील. सुजय विखे पाटील यांचा जन्म झाला 24 नोव्हेंबर 1981 साली नगरच्या राहता तालुक्यातल्या लोणी बुद्रुक या त्यांच्या मूळ गावी. ते पेशाने एक डॉक्टर आहे आणि त्यांनी आपलं MBBS complete केलंय जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज बेळगावमधनं 2006मध्ये. त्यानंतर त्यांनी आपलं MS Pravara medical college अहमदनगरमधनं complete केले आणि त्यांनी MCH न्यूरोसर्जरीमध्ये त्यांनी केलंय ते म्हणजे doctor DY Patil medical college Pune इथनं 2012मध्ये. त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली होती ते म्हणजे 2008मध्ये त्यांनी युथ काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांची राजकीय वाटचाल पुढे चालू झाली. त्यांनी आपली सगळ्यात पहिली निवडणूक लढवली ती म्हणजे 2019 साली आणि त्यांनी ती आपली पहिली निवडणूक लढवली ती म्हणजे नगर दक्षिणमधनं आणि त्यांची ती पहिलीच निवडणूक होती लोकसभेची आणि त्या निवडणुकीत त्यांनी तब्बल 2,81,000 मतं मिळवत त्यांनी आपला विजय सुनिश्चित केला आणि ते नगर दक्षिणचे नवनिर्वाचित खासदार बनले. बट 2024 साली म्हणजे ह्या वर्षी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांचा पराभव केला नगरचे विद्यमान खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते ते म्हणजे निलेश लंके यांनी. आणि त्यांचा या लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर सुजय विखे पाटील यांनी Sangamner Vidhansabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची आपली इच्छा व्यक्त केली आणि ही निवडणूक त्यांची राजकीय वाटचाल ठरवणारी असेल. धन्यवाद.